नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण आले पिकासाठी भर लावणं गरजेचे आहे का याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर आल्याचे जे बाजारभाव आहे तर त्याविषयी माहिती देणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर बऱ्याचशा भागांमध्ये जे आहे का मुसळधार पाऊस पडलेला होता. तर मुसळधार पाऊस पडल्यानंतर जे का आल्याचे जो कंद असतो तर तो उघडा पडत असतो, तर तो ओपन होत असतो. तर अशा वेळेला जे आहे का कंदमाशी त्याचबरोबर टेम्परेचर पडत असतं आणि जो कंद आहे तर तो खराब होत असतो. आणि <clears throat> बरेचसे कंद जे आहे का ते उघडे असल्यामुळे त्यांच्यावरती जे आहे का हिरवा कलर येत असतो. तर ते हिरवा कलर येण्याचं कारण म्हणजे तेच की आल्याच्या ज्या कंद आहे तर तो झाकलेला नाही, माती आड गेलेला नाही, त्यामुळे जे आहे का त्यावरती हिरवा कलर येत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आल्याला भर लावणे गरजेचे आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण म्हणजे हेच आहे की तुम्ही जेवढी जास्त भर लावशाल तेवढा तुमचा आल्याचा जो कंद आहे त्याची लांबी जी आहे का तेवढी ती जास्त वाढणार आहे. त्याचबरोबर तुमचा कंद जो आहे का तो सेफ राहणार आहे. काय होत असतं इथून पुढे जे आहे का मार्केटमध्ये आपलं इथून पुढे वातावरणामध्ये बराचसा बदल होणार आहे. काही ठिकाणी बराचसा अतिमुसळ मुसळधार पाऊस पडू शकतो. तर अशा वेळेला जे आहे का जी भर भर असते समजा तर ती खाली जात असते, बेडवरती जात असते आणि कंद जो आहे का आपला उघडा होत असतो. आणि याचे दुष्परिणाम ते आपल्याला जे आहे का सडन लागणे समजा किंवा मग उत्पन्नामध्ये घट होत असते, या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे का त्यामध्ये आपल्याला जाणवत असतात. तर त्याच अनुषंगाने जे आहे का आपल्या आले पिकाला आपण सध्या जरी समजा चांगली भर लागलेली नसेल तर आपल्याला भर लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर आपलं वातावरण चांगलं असेल आपल्या भागामधील आणि बेसल डोस तुम्ही टाकलेला नसेल तर सध्याच्या कंडिशनला तुम्ही जर बेसल डोस टाकला तेही चांगली गोष्टी आहे, कारण की पुढे पित्तर पितूर पाटा येणार आहे. तर अशा वेळेला जे आहे का वातावरणामध्ये बराचसा बदल होणार असतो. तर त्यावेळेला जर आपण बेसल डोस टाकला तर आपल्या प्लॉटमध्ये प्रॉब्लेम आपल्याला जाणवू शकता, सडन वगैरे येऊ शकते किंवा मग बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला जाणवू शकता. त्या अनुषंगाने जर सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला, प्लॉट जरी चांगला असेल, सडनचा प्रॉब्लेम नसेल आणि वातावरण चांगलं असेल तर अशा वेळेला आपण तिसरा बेसल डोस टाकणं गरजेचं आहे आणि भर लावणं खूप गरजेचं आहे. कंदाची जी साईज आहे त्याचबरोबर कंदाची जी लांबी आहे ती वाढवण्यासाठी चांगल्या प्रकारे आपल्याला मदत होत असते. त्याचबरोबर जास्तीचा फुटो होण्यासाठी आपल्याला ब भर जरी असली तर जास्तीचा फुटो होण्यासाठी आपल्याला त्यात मदत होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आल्याचे जे बाजारभाव आहे, खोडवा प्लॉट जरी असेल समजा, जर जुना माल असेल तर जुना माल एक साधारणपणे सात हजार रुपयापर्यंत ची खरेदी चालू आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर समजा त्यातील नवा जुना जर माल असेल, समजा नवीन माल असेल तर एक साधारणपणे दोन हजारपासून तर एक पंचवीसशे रुपयापर्यंत त्याची खरेदी चालू आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो काय झालं, बऱ्याचशा भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडला आणि सडनचे प्रॉब्लेम जाणवत आहे. तर एक एकरच्या प्लॉटमध्ये समजा जास्तीत जास्त जर सडन लागलेली असेल तर तो प्लॉट काढणे चालू आहे समजा. तर चालू वर्षाचे जे प्लॉट असेल समजा त्यांची जी काढणी चालू आहे त्याचे जे दर आहे समजा एक साधारणपणे दोन हजारपासून तर पंचवीसशे रुपयापर्यंत जे आहे का सध्याच्या कंडिशनचे आजचे जे दर आहे तर ते चालू आहे. शेतकरी मित्रांनो आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. हे जे आहे का आजच्या दराचे जे आहे का रेट दिलेले आहे. या दरामध्ये मागे पुढे पण होऊ शकतं, जसे आपल्या मालाची क्वालिटी आहे तसे आपल्याला जे आहे का रेट मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आल्याला भर लावणे गरजेचे आहे याविषयी चर्चा केली, त्याचबरोबर आल्याचे जे बाजारभाव आहे आहे त्याविषयी आपण चर्चा केली. पुढील व्हिडिओमध्ये आपणच लवकरच तुम्हाला चांगली माहिती देणार आहे आणि जैविक स्लरी विषयी माहिती देणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.